गुप्तधन मिळवून देतो, भूतबाधा दूर करतो, लग्न जुळवून देतो असं आमिष दाखवून लोकांची आर्थिक लुबाडणूक करणारा चुटकी बाबा सनी भोसले याच्या विरोधात गणेश काटकर याच्या फिर्यादीवरून करवीर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. मात्र करवीर पोलिसांनी नाना पाटील नगर परिसरात भरणाऱ्या चुटकी बाबाच्या दरबारावर छापा टाकला. मात्र या ठिकाणी पोलिसांना केवळ अंगारा, धुपारा, काळ्या बाहुल्या मिळून आल्या होत्या, पण सनी भोसले पसार झाला होता. करवीर पोलिसांनी 3 दिवस सातारा, वाई, पुणे, मुंबई असा पाठलाग करत आज चुटकी बाबा सनी भोसले याला ठाणे इथून ताब्यात घेतलंय. त्याला न्यायालयात हजर केला असता न्यायालयानं त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. करवीर पोलिसांकडून चुटकी बाबा सनी भोसले याचा गेली 3 दिवस शोध सुरू होता. पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विनायक पाटोळे, अंमलदार विजय तळसकर, रणजित पाटील, सुजय दावणे आणि टीमने सातारा, वाई, पुणे आणि मुंबई इथं शोध मोहीम राबवत आज अखेर चुटकी बाबा सनी भोसले याला ठाणे इथून ताब्यात घेतलाय. सनी भोसले याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सनी भोसले याच्या विरोधात कोणाची तक्रार असल्यास त्यांनी करवीर पोलिसांशी संपर्क साधावा असं आवाहन पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी केलंय.
तर अतिशय घृणास्पद असे जे भोंदूगिरीचे प्रकार लोकांच्या भोळ्या लोकांच्या मानसिकतेशी खेळून जे अनेक लोक करत आहेत, तर ह्या अनुषंगाने सनी भोसले विरोधात जरी काही लोकांच्या तक्रारी असतील, काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्याकडे येऊन माहिती दिली तरी चालेल. त्याविरुद्ध तपास चालू आहे. PSI सपाटे आमचे तपास करत आहेत. सदर प्रकरणामध्ये अनेक लोक अडीअडचणीमुळं अशा गोष्टींच्या आहारी जातात. लोकांची श्रद्धा असणं ही चांगली गोष्ट आहे, पण बऱ्याच वेळा असे अंधश्रद्धेच्या आहारी जाणाऱ्या लोकांना असे भोंदूबाबा आणि फसवत असतात, त्यांना त्रास देत असतात वेगवेगळ्या प्रकारे. माझी लोकांना विनंती आहे, सदर प्रकरणामध्ये अजून काय लोकांच्या माहिती असेल, कुणाला त्रास दिला असेल, आणखी कुणाला भोंदूगिरीमध्ये फसवलं गेलं असेल तर त्यांनी येऊन आमच्याकडे तक्रार दिली तरी आम्ही तक्रार घेत आहोत.
सनी भोसले या भोंदूबाबाला पोलिसांनी अटक केली असली तरी शहरासह ग्रामीण भागात अशा प्रकारे भोंदूगिरी करणाऱ्या भोंदूबाबांच्या मुसक्या आवळण्याचं आव्हान आता पोलिसांसमोर आहे.